राष्ट्रीय युवा महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात असून या महोत्सवासाठी देशभरातील हजारो विद्यार्थी सहभागी होणार आहेत. या महोत्सवात नाशिककरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन नाशिक जिल्हा पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केलंय. नाशिकमध्ये यंदाचा राष्ट्रीय युवा महोत्सव पार पडणार आहे. यासाठी बारा जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिक दौऱ्यावर होते. शिंदे साहेबांच्या उपस्थितीत राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या मैदानाची पाहणी करण्यात आली. मुख्यमंत्री महोदयांनी दौऱ्यादरम्यान काही सूचना केल्या होत्या. त्यानुसार आज रात्री उशिरापर्यंत मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी मैदानावर उपस्थित राहत आढावा घेतला. आज रोजी रात्री उशिरापर्यंत पालकमंत्री कार्यक्रमस्थळी उपस्थित राहून आढावा घेत होते. यावेळी मंत्री गिरीश महाजन देखील उपस्थित होते. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या मैदानाची पाहणी केली, तसेच संबंधित अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. यावेळी दादा भुसे म्हणाले की नाशिकमध्ये बारा जानेवारीपासून राष्ट्रीय युवा महोत्सव पार पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या उद्घाटनासाठी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय युवा महोत्सवाची संधी महाराष्ट्राला मिळाली, यासाठी मी केंद्र सरकारचे आभार मानतो. या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात असून कामकाजासाठी वीस समित्यांची नेमणूक करण्यात आली आहे. देशभरातून आठ हजार खेळाडू सहभागी होणार आहेत. तपोवन येथे उद्घाटन होईल. हनुमान नगरच्या मैदानात इव्हेंट होतील. कालिदास कला मंदिरात स्पर्धा होतील. तसेच महात्मा फुले सभागृहात फोटोग्राफी आणि इतर इव्हेंट होतील. तर रावसाहेब थोरात सभागृहात गायन स्पर्धा, उदयजी महाराज सभागृहात देखील विविध कार्यक्रम होणार आहेत. युवा महोत्सवाच्या माध्यमातून नाशिकला मोठं व्यासपीठ मिळालंय. नाशिकचे स्थानिक खेळाडू, कलाकार यांचा या महोत्सवासाठी सहभाग असणार आहे. युवा महोत्सवाच्या माध्यमातून एक मोठे व्यासपीठ नाशिकला मिळणार असल्याची भावना भुसे यांनी व्यक्त केली. युवा महोत्सव म्हणजे नाशिकला ब्रँडिंगची मोठी संधी असून त्यांचे सोने करू, असे मंत्री भुसे म्हणाले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.